नमस्कार, मी योगेश कुंभेजकर, जिल्हाधिकारी भंडारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला भंडारा जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे. दिनांक तीन जुलैच्या शासन निर्णयानुसार ज्या लाभार्थी महिला यामध्ये पात्र आहेत त्यांची नोंदणी आपण करीत आहोत. शासनाने या योजनेच्या निकषांमध्ये अनेक सुधारणा केलेल्या आहेत. माझ्या जिल्ह्यातील सर्व माता भगिनींना हीच विनंती आहे की तालुका स्तरावरील सर्व प्रशासकीय यंत्रणा तसेच गाव पातळीवरील आपले सर्व कर्मचारी यांना आपण स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की या योजनेची अंमलबजावणी कशी करायची. आपण आपल्या नजीकच्या अंगणवाडी केंद्रांमध्ये ऑफलाईन अर्ज सादर करू शकता. त्याचप्रमाणे दुसरा देखील पर्याय आहे, नारी शक्ती दूत हे जे ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज देखील आपल्याला करता येईल. सर्वांना हीच विनंती आहे की आपण कोणतीही काळजी करू नका. योजनेमध्ये अर्ज करण्याचा कालावधी पण शासनाने वाढवून दिलेला आहे आणि सर्व लाभार्थी महिलांना यामध्ये कव्हर करण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. धन्यवाद.